तर या प्रकरणामध्ये तुम्ही जेव्हा बीडला पोहोचलात तर बीडमध्ये बीडकरांचं असं सगळ्यांचं मत आहे की तुम्ही बीडची प्रतिमा बिहारपेक्षा वाईट केली आणि त्यातून बीडकर नाराज आहेत. म्हणजे अनेक फोन मला पण आले की तुम्ही चॅनलवाल्यांनी आणि अंजली दमानिया असेल किंवा इतरांनी सगळ्यांनी मिळून बीड म्हणजे बिहार करून टाकलायत आणि आम्ही सर्वसामान्यासारखं जगतोय, तर ते जगणं म्हणजे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन झालाय, आम्ही बिहारमध्ये जगतोय आणि तुम्ही आमची प्रतिमा खराब केली बीडकरांची किंवा परळीकरांची. तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
कसं आहे की हे जेवढे फोन केले असतील ना तुम्हाला, हे सगळे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते असतील.
बर,
कारण बीडची जनता आहे ना, त्यांनी हजारो लोक येऊन भेटले, हजारो. मी 5 दिवस होते, दिवसभर बोलून बोलून थकायचो आम्ही. इतके लोक येऊन सांगायचे, माझे SMSs flooded, माझे व्हॉट्सॲप तर विचारूच नका, व्हिडिओज, फोटोज, गुंडगिरी किती झाली. मग शेवटी आम्ही नंबर दिला एक आणि त्याच्यावर सुद्धा इन्फॉर्मेशन येत होती. सगळे जी जनता आहे ना तिथली सामान्य जनता, ते असं कधीच म्हणणार नाही. इनफॅक्ट मला किती लोकांनी सांगितलं की तुम्ही तर इनडायरेक्टली पालकमंत्रीपद स्वीकारलंय तिथलं. आणि तिथले एका मोठ्या पत्रकार आहेत ते तिकडचे, ते देखील असं म्हणाल्यावर असं वाटतं की नाही. आणि म्हणे तुम्ही खरंच हे लावून धरा, बीडला तुमची गरज आहे असं म्हणणारे लोक आहेत.
क्या बात आहे ताई.
त्यामुळे त्याच्यात आपण त्या मुंड्यांच्या कार्यकर्त्यांना इग्नोर करू.
आत्ता या प्रकरणामध्ये तुम्ही जेव्हा बीडला पोहोचलात तर बीडमध्ये बीडकरांचं असं सगळ्यांचं मत आहे की तुम्ही बीडची प्रतिमा बिहारपेक्षा वाईट केली आणि त्यातून बीडकर नाराज आहेत. म्हणजे अनेक फोन मला पण आले की तुम्ही चॅनलवाल्यांनी आणि अंजली दमानिया असेल किंवा इतरांनी सगळ्यांनी मिळून बीड म्हणजे बिहार करून टाकलायत आणि आम्ही सर्वसामान्यासारखं जगतोय, तर ते जगणं म्हणजे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन झालाय, आम्ही बिहारमध्ये जगतोय आणि तुम्ही आमची प्रतिमा खराब केली बीडकरांची किंवा परळीकरांची. तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
कसं आहे की हे जेवढे फोन केले असतील ना तुम्हाला, हे सगळे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते असतील.
बर,
कारण बीडची जनता आहे ना, त्यांनी हजारो लोक येऊन भेटले, हजारो. मी 5 दिवस होते, दिवसभर बोलून बोलून थकायचो आम्ही. इतके लोक येऊन सांगायचे, माझे SMSs flooded, माझे व्हॉट्सॲप तर विचारूच नका, व्हिडिओज, फोटोज, गुंडगिरी किती झाली. मग शेवटी आम्ही नंबर दिला एक आणि त्याच्यावर सुद्धा इन्फॉर्मेशन येत होती. सगळे जी जनता आहे ना तिथली सामान्य जनता, ते असं कधीच म्हणणार नाही. इनफॅक्ट मला किती लोकांनी सांगितलं की तुम्ही तर इनडायरेक्टली पालकमंत्रीपद स्वीकारलंय तिथलं. आणि तिथले एका मोठ्या पत्रकार आहेत ते तिकडचे, ते देखील असं म्हणाल्यावर असं वाटतं की नाही. आणि म्हणे तुम्ही खरंच हे लावून धरा, बीडला तुमची गरज आहे असं म्हणणारे लोक आहेत.
क्या बात आहे ताई.
त्यामुळे त्याच्यात आपण त्या मुंड्यांच्या कार्यकर्त्यांना इग्नोर करूया.
हरकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.